मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गावरानी कोंबडी अंड्यावरती कशी बसवायची. गावरानी कोंबडीला अंड्यावर बसवण्यापूर्वी नेमकी कोणती तयारी करायला पाहिजे ते आज आपण बघणार आहोत. गावरानी कोंबडीला अंड्यावर बसवण्यासाठी आपण प्लास्टिक टब पण यूज करू शकतो किंवा जो प्लास्टिकचा जो कॅरेट येतो तो आपण यूज करू शकतो किंवा तेलाचा पिपा जो आहे तो पण आपण यूज करू शकतो किंवा जो आपण पूर्वीपासून जे आपण यूज करत आहोत ते म्हणजे टोपली. टोपली यूज करण्याचं एकच कारण आहे मित्रांनो की यामध्ये हवा जी आहे ते खेळती राहते आणि कोंबडीला जो आहे आपले अंडे फिरवताना मूवमेंट करताना जे आहे सोपी जाते. आपण जे आहे ही टोपली यूज करत आहोत. सर्वात पहिले आपण टोपलीला छान पाण्याने वॉश करून घेतले. त्यानंतर तिला उन्हामध्ये दिवसभर सुकासाठी ठेवून दिलं. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला अंडे जे आहे ते चेक करून घ्यायचे आहे की अंडे कोणते फर्टाईल आहे, अनफर्टाईल आहे किंवा जो खराब आहे ते आपल्याला पहिले चेक करून घ्यायचं आहे. चेक कसं करायचं सोपी पद्धत सांगतो मित्रांनो. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अंडे जे आहे ते ठेवायचे. जेव्हा अंडे पाण्यामध्ये उभं असते किंवा पाण्याच्या वरती तरंगायला लागते तेव्हा समजून जायचं की ते अंडे जे आहे ते खराब आहे, अनफर्टाईल आहे, ते अंडं फेकून द्यायचं. आणि जे अंडे पाण्याच्या तळाशी आडवे असतात ते चांगले म्हणायचे. तर अशा प्रकारे चेक करून मित्रांनो त्यांना छान छान पाण्यानं स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून घ्यायचं. नंतर मित्रांनो आपण टोपलीमध्ये चण्याचं कुटार जे आहे ते टाकून घेतले. तुमच्याकडे जर धानाचे तूस असेल तर ते तुम्ही यूज करू शकता. नंतर आपण त्यामध्ये BAC powder जो आहे तो टाकून घेतलेला आहे. BAC पावडरचा एकच फायदा आहे मित्रांनो की यामध्ये पिस्या नाही होणार, मुंग्या नाही लागणार किंवा जे पण किडे किटकुल असते ते लागणार नाही. कारण कोंबडी जेव्हा पण अंड्यावर बसते तेव्हा तिला सर्वात जास्त पिस्याचा त्रास होतो आणि तेव्हाच पिस्या जास्त होतात, म्हणून BAC powder जो आहे तो टाकून घ्यायचा. नंतर आपण थोडी हळद पण टाकून घेतली. आता मित्रांनो तुम्ही डायरेक्ट यावरती पण अंडे ठेवू शकता किंवा काही बारदान वगैरे असेल, पोतं जे असते ते तुम्ही ठेवून शकता. आपण मित्रांनो पोतं टाकून घेतलं आहे. कारण का होते मित्रांनो, कधी कधी जेव्हा पिल्ले अंड्यातून बाहेर येते तेव्हा त्यांना आहे ना त्यांचं जे शरीर आहे ते नाजूक असते आणि त्यांना हे जे आपलं कुटार असते ते रुतण्याचे चान्सेस असतात, त्यांना जखमा होऊ शकतात. म्हणून आपण जे आहे बारदान यूज केलेला आहे.
बारदानवर पण आपण थोडंसं BSC powder आणि हळद टाकून घेत आहोत. नंतर मित्रांनो कडुनिंबाचे जे पानं असते ते थोडेसे टाकून घ्यायचे. नंतर अशा प्रकारे मित्रांनो अंडे ठेवून द्यायचे आहे आणि त्यावरती छोटीशी जे दुसरी टोपली असते ते ठेवावं लागेल, कारण कोंबडी सहजासहजी सुरुवातीला अंड्यावर बसत नाही मित्रांनो. तिला 1-2 दिवस आपल्याला असं झाकूनच ठेवावं लागेल. त्यासाठी मित्रांनो अशी छोटीशी जी टोपली आहे ते वरतून आपल्याला ठेवायची आहे.